श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आज तुझ्यासाठी खूप मोठा आशीर्वाद आला आहे. तुझ्या जीवनात मी ते सर्व काही आशीर्वाद भरण्यासाठी, तुझ्या जीवनाला सुखी परिपूर्ण करण्यासाठी, आशीर्वाद देण्यासाठी आज इथे उपस्थित आहे. तुझी उपस्थिती दर्शवण्यासाठी. होय देवा, आशीर्वाद स्वीकार आहेत असे टाईप कर. बाळा, माझी मदत योग्य तऱ्हेने तुझ्यापर्यंत येत आहे. तुम्ही जेव्हा स्वप्न पाहता तेव्हा त्यासाठी प्रयत्न करता. त्या प्रयत्नात यशस्वी करणारे आशीर्वाद घेऊन आलेला दिव्य पवित्र संदेश तुमच्यासाठीच आहे. माझ्या प्रिय आणि लाडक्या बाळा, आजचा हा संदेश तुझ्यासाठीच आहे. पुढील काही मिनिटे ही तुझ्यासाठी महत्त्वाची, आशीर्वादांची आणि चमत्कारिक दर्शन देणारी आहेत. जर पुढील काही मिनिटे तू हा संदेश ऐकत राहिलास तर तुझ्या जीवनावर सुखद परिणाम, आनंददायक विचार आणि असे परिवर्तन जे तुझ्यासाठी सुखाने आनंदाने भरलेले आहे. तू ज्या काळजीत आहेस किंवा तुझ्या मनात जे काही प्रश्न आहेत ते सर्व काही दूर करण्यासाठी मी आज तुझ्यापर्यंत आलो आहे. काही गोष्टी तुझ्यापासून दूर जात नाहीत असे तुझे म्हणणे आहे, ते मी ऐकत आहे आणि हा आशीर्वाद त्याच बाळांपर्यंत दिला जाईल ज्यांच्या जीवनातून ते काही कटू अनुभव, त्रास, व्यथा आणि खूप काही अशा गोष्टी, ज्या गोष्टींनी तुमच्या आयुष्यात खूप तुम्हाला त्रासदायक असे विचार प्रदान केले आहेत आणि ते सर्व काही तुम्ही तुमच्या मनातून, तुमच्या जीवनातून दूर करू पाहत आहात. त्या क्षणाला तुमच्यासाठी हा संदेश देवाकडून थेट स्वर्गातून तुमच्यापर्यंत पाठवण्यात येत आहे. काळजी करू नका, कारण मी तुमच्यासाठी या आशीर्वादाला परिपूर्ण करतो आणि तुम्हाला देतो. तुमच्या विचारांना, तुमच्या प्रयत्नांना वाढवा, कारण आता देव तुम्हाला आशीर्वादाने भरतो, तुम्हाला चमत्काराने भरतो आणि तुमच्या जीवनातून ते सर्व काही कठीण दूर करण्यासाठी तुम्हाला आशीर्वादित घोषित करतो. जो कोणी माझा प्रिय बाळ या क्षणाला हा पवित्र दैवी ऊर्जेने परिपूर्ण आध्यात्मिक संदेश ऐकत असेल त्याच्या जीवनावर शुभ परिवर्तन घडणार आहे. बाळा, आज माझे सहाय्य, आज माझी मदत तुझ्यापर्यंत पोहोचवल्या जात आहे. जे कोणी देवदूतांकडून मार्गदर्शन मागत आहेत किंवा त्यांना त्या मदतीचा हात हवा आहे, तर आज तुम्ही योग्य वेळेवर योग्य क्षणाला हा संदेश ऐकत असाल, कारण योग्य वेळेवर देवदूताची मदत तुम्हाला दिल्या जाणार आहे आणि ती देवाकडून योग्य वेळेवर तुम्हाला प्राप्त होणार आहे. तुमच्यासाठी शक्ती, आनंद, उत्साह आणि प्रगतीचा आशीर्वाद घेऊन हा दिव्य पवित्र संदेश ज्या क्षणाला तुम्ही ऐकायला सुरुवात कराल त्या क्षणापासून तुमच्यात ती ऊर्जा जी पवित्र आहे, जी दैवी आहे, ती प्रवेश करेल. बाळा, हा दिव्य पवित्र अलौकिक क्षण आहे ज्या क्षणात तू हा संदेश स्वीकार करत आहेस. बाळा, ज्या क्षणाला आम्ही तुझ्यापर्यंत काही पाठवतो, मग ते आशीर्वाद असोत की चमत्कार, ते जर तू मनपूर्वक स्वीकार केले तर तुझ्या आयुष्यातून खूप काही अशा गोष्टी निघून जातील ज्या तुला त्रासदायक वाटत आहेत. बाळा, आज साक्षात भगवंत परमेश्वर श्री दत्तगुरू तुम्हाला मदत करण्यास येत आहे आणि तुमच्यासाठी भरभरून आशीर्वाद पाठवत आहे. काहीतरी जुनी समस्या जी तुमच्या जीवनात त्रासदायक होत आहे, ठरत आहे, अगदी या क्षणाला सुद्धा तुम्ही माझी प्रार्थना करत आहात की हे देवा, मला त्या त्रासातून बाहेर पडण्याचा मार्ग दाखवा, तर आज हा संदेश तुमच्यासाठी मार्गदर्शन आहे. जेव्हा तुम्ही हे ऐकत असाल तेव्हा माझे दूरवर कार्य तुमच्यासाठी सुरू झालेले असेल. तुमची प्रतीक्षा आज मी संपवतो, तुम्हाला आशीर्वादाने भरतो आणि तुम्हाला उच्चतम आशीर्वाद प्रदान करतो. गेल्या काही काळापासून तुम्ही प्रतीक्षा करत आहात तेच आता तुम्हाला मिळणार आहे. तुमची प्रतीक्षा संपावी, तुमचे जीवन उच्च स्तरावर पोहोचावे यासाठी केलेली तुमची प्रार्थना स्वीकार होत आहे. बाळा, हा संदेश तुम्ही ऐकत आहात, तुम्ही मनपूर्वक ऐकत आहात आणि हा संदेश तुम्ही मनाने स्वीकार करत आहात, तेव्हा समजून जा की या ब्रह्मांडातली दिव्य शक्ती, पवित्र शक्ती जी दैवी ऊर्जेने भरलेली आहे ती तुम्हाला सहाय्य करायला आलेली आहे. कुठल्याही क्षणी तुमच्यासोबत अद्भुत आनंददायक चमत्कार घडणार आहे. जर तुम्ही त्यासाठी तयार असाल तर आत्ताच होय म्हणून येणारे आशीर्वाद स्वीकार आहेत असे टाईप करा. आज जीवनातून काही कठीण संपून जाईल आणि आनंद तुझ्या जीवनात प्रवेश करेल.
तू जर या क्षणाला माझी प्रार्थना केली आहे तर नक्कीच ते आशीर्वाद येत आहेत. घाबरू नकोस, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. माझ्या वचनावर जो कोणी विश्वास ठेवतो त्याला कधीही अंधारातून चालावे लागत नाही. माझा दिव्य प्रकाश त्यालाच प्राप्त होतो जो संयम ठेवतो, माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवतो आणि त्याचीच मदत मीही करतो जो माझ्या वचनांवर विश्वास ठेवतो. बाळा, माझ्या कृपेने मी तुला निवडले आहे. लाखो लोकातून तुझ्यापर्यंत हा संदेश पाठवण्यात आला आहे, तेव्हा मनोमन याचा स्वीकार करण्यास तयार राहा. कोण तुझा विरोध करतं किंवा कोण तुझ्या कार्यात अडथळे निर्माण करतं याकडे दुर्लक्ष कर, कारण या संपूर्ण ब्रह्मांडाकडून तुम्हाला मदत केल्या जाते आणि ती मदत स्वीकार असल्यास होय टाईप करा. जेव्हा तुम्ही मदत मागता आणि जेव्हा तुमच्याकडे देव आशीर्वादासह मदत पाठवतो तेव्हा ती स्वीकार करण्यास तुम्ही तयार हवे आहेत, कारण तुम्ही तयार असल्यास ती मदत तुमच्या जीवनात उच्चतम परिणाम करणारी, तुम्हाला सहाय्य देणारी असते. म्हणूनच विश्वासाने ती मदत स्वीकार करा. देव कधीही तुम्हाला संकटात एकटे पडू देत नाही, तर देवाचे सहाय्य निरंतर तुमच्या सोबत असते. तुम्ही केलेले नामजप, तुम्ही केलेले नामस्मरण कधीही व्यर्थ होत नाहीत, तर देवाजवळ ते संपूर्णपणे आशीर्वादासह तुमच्यासाठी सुरक्षित असते. बाळा, काहीही गोंधळात जाऊ नकोस. मन आणि मनातील विचार हे कधीकधी तुला खूप गोंधळात टाकतात. म्हणूनच देवांवर विश्वास ठेवून हा संपूर्ण संदेश ऐकून घे. तुझ्यासाठी माझी मदत त्या क्षणाला येईल जेव्हा तू त्या प्रतीक्षेत असशील. लोक कधीकधी त्याच गोष्टींचा विरोध करतात जिथे चांगले आहे. काहीतरी करण्याची कल्पना तुमच्या मनात येते आणि तुम्ही ते करू लागता तेव्हाच लोक तुमचा विरोध करू लागतात. पण तसे ते करत असताना तुमच्यासाठी देवांचा मोठा आशीर्वाद येतो आणि अलगद तुमच्या आयुष्यात चमत्कार घडू लागतात. तुम्ही जर आज तुमच्या नात्यासाठी, तुमच्या प्रियजनांसाठी प्रार्थना करत आहात तर ती प्रार्थना स्वीकार करण्यात येईल. कारण जेव्हा जेव्हा कोणी देवाकडून प्रार्थना करून त्यांच्यासाठी सौभाग्य मागत असेल, त्यांच्यासाठी आनंद मागत असेल तर नक्कीच आशीर्वाद येतील, सौभाग्य वाढेल, आनंद वाढेल.
देव म्हणतात, बाळा चुकूनही या संदेशाकडे दुर्लक्ष करू नकोस, कारण दुर्लक्ष करणे म्हणजे मोठ्या आशीर्वादांना गमावणे होय. तू जर या संदेशापर्यंत येऊन पोहोचला आहेस तर पुढील काही मिनिटे तुझ्यासाठी चमत्कारांनी, आशीर्वादांनी भरलेली आहेत. आज तुम्ही जे काही शोधत आहात तेच तुमच्या मार्गात येणार आहे. मग ते इतरत्र शोधत राहिल्यापेक्षा देवाकडे मागा, देवाकडे त्याच्यासाठी प्रार्थना करा, कारण देव तुमच्या प्रार्थनेला ऐकतो आणि तुमच्यासाठी आशीर्वाद भरतो. तुम्हाला वाटत असेल की तुमची प्रार्थना देवापर्यंत पोहोचते की नाही, तर होय, तुमची प्रार्थना देव स्वीकार करतो. देव ऐकतो जे तुम्ही बोलत असता. तुम्ही जेव्हा माझ्या समोर येऊन माझ्यासोबत ते मागू लागता, माझ्याशी ते मागू लागता, तेव्हा मी ते देण्यासाठी येतो आणि कधी काय हे मीच ठरवतो. थेट आशीर्वाद स्वर्गातून तुमच्यापर्यंत येऊ लागतात. कधीही कोणताही निर्णय घाई गडबडीने करू नका. कोणतेही पाऊल उचलताना दोनदा विचार करा. कोणताही निर्णय घेताना एकदा विचार करा आणि तुम्ही योग्य मार्गावर आहात याची खात्री करून घ्या. देव म्हणतात, मी तुझा मार्ग कधीही चुकू देणार नाही, पण तुझीसुद्धा जबाबदारी आहे की तू त्या सर्व काही गोष्टींवर लक्ष केंद्रित करावे आणि आपल्या मार्गांना सुखकर, आनंदी होण्यासाठी प्रयत्नरत असावे आणि योग्य मार्गच तू निवडावा. कधीकधी लोक तुम्हाला फसवण्यासाठी किंवा तुम्हाला अशा ठिकाणी नेऊन पोहोचवण्यासाठी प्रयत्न करत असतात की जिथे तुम्ही अडकावे, तिथून तुम्ही बाहेर येऊ नये. पण देव सतत तुमचे संरक्षण करतो, कारण तुम्ही देवाचा दावा करता, देवाकडे प्रार्थना करता आणि म्हणूनच देव तुम्हाला चुकीच्या मार्गावर जाऊ देत नाही, तर तुम्हाला संपूर्णपणे सुरक्षित करतो, तुम्हाला आनंदी होण्यासाठी मार्गदर्शन देतो. जर तुम्ही हे मार्गदर्शन स्वीकार करत असाल तर आत्ताच तुमच्यासाठी आशीर्वाद आले आहेत, ते स्वीकार करा, आनंदी व्हा, कारण प्रत्येक क्षण तुमच्यासाठी आनंदाचा आहे. मागील काळात काही तुम्हाला असे वाटत आहे की मी गमावले आहे किंवा मी माझ्या परिस्थितीनुसार खूप मागे आहे, तर असे चुकीचे विचार किंवा चुकीच्या कल्पना तुमच्या मनात असतील तर त्या आज मी तुमच्यातून दूर करू इच्छितो, वेगळ्या करू इच्छितो. बाळा, माझी मदत, माझे सहाय्य योग्य वेळेवर माझ्या भक्तांपर्यंत पोहोचवले जात असते. नाही ते उशिरा येते तर ते योग्य वेळेवर तुमच्यापर्यंत येऊन पोहोचते.
कधीही स्वतःला कमकुवत मानू नका, कमजोर मानू नका, कारण मी तुम्हाला सक्षम करतो, मी तुम्हाला धैर्याने पुढे नेतो आणि मी तुम्हाला आशीर्वादाने परिपूर्ण करतो. जर तुम्ही या क्षणाला हा संदेश ऐकत असाल तर मी तुमच्यासाठी आशीर्वाद प्रदान करतो. प्रत्येक क्षण हा संदेशाचा तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे, दिव्य आहे, पवित्र आहे, अलौकिक आशीर्वादाने, दैवी आशीर्वादाने परिपूर्ण आहे. हा संदेश चुकूनही दुर्लक्षित करू नका. खूप मोठे आशीर्वाद कदाचित तुम्ही थांबवाल. जर तुम्हाला येणारे आशीर्वाद थांबवायचे नसतील तर हा संदेशसुद्धा ऐकणे थांबवू नका, तर पुढील काही मिनिटे ऐकत राहा. एकाग्र चित्ताने केलेली देवाची प्रार्थना स्वीकार केल्या जात आहे. बाळा, पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी विशेष महत्त्वाची आहे. तुमचे आशीर्वाद वाढवल्या जात आहे. तुम्ही आता त्या ठिकाणी प्रयत्न करण्यास सक्षम होणार आहात जिथे तुम्ही कधीतरी नकार ऐकला आहे. ते दरवाजे जे आजपर्यंत तुमच्यासाठी बंद होते त्या ठिकाणी तुम्हाला आता उत्साहाने, आनंदाने प्रवेश करण्यासाठी तयार व्हायचे आहे, कारण आता ते द बंद दरवाजे तुमच्यासाठी देव उघडत आहे. तुमची प्रार्थना स्वीकार करण्यात आली आहे. तुम्ही ज्या ठिकाणी कधीतरी नकार ऐकला होता आता त्याच ठिकाणी तुमच्यासाठी परमेश्वर होकारांची अशी शृंखला तयार करत आहे जिथे आता तुम्ही प्रत्येक ठिकाणी पाऊल द्याल आणि प्रयत्न कराल तिथे तिथे तुम्ही यशाने, आनंदाने परिपूर्ण केल्या जाल. स्वतःच्या ज्या काही स्वप्नांच्या इच्छा होत्या त्या परिपूर्ण होताना आता तुम्ही अनुभव कराल. तुमच्या आयुष्यात सलग असे काही आनंद देण्यात येणार आहेत ज्यामुळे तुम्ही तुमची प्रतीक्षा संपवाल आणि तुम्ही ते आनंद आकर्षित कराल. कारण देव जिथे आशीर्वाद प्रदान करतात तिथे सर्व काही सुखकर आणि आनंदी होतं. अगदी प्रत्येक क्षण तुमच्या भाग्यात लिहिल्या जात आहे. तुमचे भाग्य उज्ज्वल होत आहे, आनंदी होत आहे. तुमच्या मनाला गंभीर करणारी अवस्था देव संपवत आहेत. तुम्ही ज्याची प्रतीक्षा करत आहात तेच आता स्वतःहून तुमच्याकडे येणार आहे, कारण ते आशीर्वाद थेट स्वर्गातून तुमच्यासाठी येत आहेत.
तुमचे केलेले संकल्प आता पूर्ण होताना तुम्हाला अनुभव येणार. कदाचित तुम्हाला असे वाटत असेल की कित्येक काळ निघून गेला आहे, माझ्या मनाप्रमाणे खूप काही गोष्टी घडत नाहीत, पण आता तुम्ही पाहाल की एक एक कर्म तुमचे पूर्ण होत आहे. एकेका ठिकाणी तुम्हाला आशीर्वादाने भरल्या जात आहे आणि प्रत्येक कार्यात तुम्ही यशस्वी होत आहात. जर हे सर्व काही तुम्हाला स्वीकार आहे किंवा तुमच्या आयुष्यात घडत आहे तर तुमच्या एवढा भाग्यशाली दुसरा कुणीही नसेल. जो कोणी स्वामी प्रिय बाळ या क्षणाला हा संदेश ऐकत आहे त्याच्यावर माझी कृपादृष्टी निरंतर आहे. त्याच्या जीवनातून संकट, त्रास आणि सगळं काही वाईट निघून जाणार आहे आणि त्याच्यासाठी सुख, समाधान, आरोग्य, आर्थिक प्रगती वेगवान पद्धतीने त्याच्या आयुष्यात प्रवेश करत आहे. जर या संदेशापर्यंत तू पोहोचला आहे, हे श्रद्धेने ऐकलं आहेस, तर आजचा दिवस तुझ्यासाठी अत्यंत उत्तम शुभ परिणाम घेऊन आला आहे. मोठी संधी तुझ्यासाठी आली आहे. त्या संधीचे सोने करणे तुझ्या हाती आहे. तुझ्या जीवनाला असा प्रकाश जो दिव्य आहे, परमेश्वराचा आहे आणि तुझ्या जीवनाला उच्चतम मार्ग दाखवणारा आहे, तर होय म्हणून स्वीकार कर. माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान हे लिहायला विसरू नका. स्वामी माऊलींचा आदेश म्हणून या संदेशाला स्वीकार करा. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुखात आनंदात ठेवत ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ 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 जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी स श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी स श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी.